जय आदिवासी पब्लिक. आपले कालचे आज पण झाला आहे आपला पाणी तर नांगतच हवंच आपले कंसरी ग्रुप धानवरीचा. तर आज पण निर्णय जरा बदलला आहे, आपले कॅन्सलच आहे आजचा प्रोग्राम, बरोबर ना?
हो बरोबर.
तर आजचा प्रोग्राम पण कॅन्सल आहे मित्र हो. तर कोणी पण या निघाला हो तर बनून जायचाच. बाकी तर काय आजचा आपली डेट पुढे सर्कल ना तर डेट सरकवण्यात येईल आपल्याला पुढे, मग तुम्हाला इन्फॉर्मेशन देईन तुम्हाला तसा.
हा पुढे पुढे सरकू, लवकरच कळवण्यात येईल.
तर बाकी आपले काय तुम्ही बोला.
सरपंच साहेब बोला दोन शब्द.
अ, सर्वांना जोहार. अ, दरवर्षीप्रमाणे सव्वीस तारखेला ह्या वर्षी प्रोग्राम ठेवला होता, परंतु पावसाच्या निमित्ताने अ, आज शक्यतो कॅन्सलच आहे असं स अ, समजून चला. परंतु लवकरच आम्ही पुढची तारीख आमची बैठक होऊन ग्रुपची नंतर तुम्हाला सर्वांना कळू. मग त्याप्रमाणे नियम नियमित सर्वांना प्रोग्राममध्ये आमंत्रण सगळ्यांना देऊ. धन्यवाद.
गणेश बोल, दोन शब्द बोल ना, दोन शब्द बोल, थांबा तुझ्या. बोल ना दोन शब्द. अरे ये ना
कार्यक्रम सध्या आता रद्दूच केला आहे. तुम्ही जरा काल तुम्हाला बॅट खबर दिली आपले गावदेवाचा कार्यक्रम, तो पण आजचा पण सध्या आपले वेदांत लवर्स आज पण काय मोढाप घेऊन जायचाच काय आता आपले पुढचा आपले नियोजन समजून आहे. तर आता पण कॅन्सल आहे. आपले तारीख लवकरच येईल, तुम्हाला सांगून तसा अपडेट येईल. बाकी आपले मिळू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye.
दोस्तार हो तुम्ही तर काय सांगू आता कॅन्सल झाला तर नांगलाच व्हा पहिल्यालाच. बाकी इकडे स्टेज वेज भारी होता, पण इकडे शेता पण भरेल आहे ना साईडला. जो मेन बैठक व्यवस्था होती ती तर आखी भिजेल आहे. बाकी तर काय आखी इकडेचा मंडल पण नाराज झाला आहे. तर आपले मिलो लवकरच. तिचा असा म्हणणं आहे की लवकर आपले तारीख ठरवून सांगत हा असा. तर आपले मिलो आता. बाकी तर काय. तर दोस्तर हो डायरेक्ट कॅन्सल होत आता. आपले नेक्स्ट प्रोग्रामलाच आता मिलो काय ते आजची तारीख लवकर सांगजल तर मिलो आपले. तर कॅन्सल आहे आपले दोस्तर हो आता काय सांगू. आपले तारीख लवकर सांगजल. आपले हे प्रोग्राम कॅन्सल तर आज कॅन्सल आहे. आपले लवकर दुसरी तारीख ठरवत आहात ते आता जे दिस पाणी नाही राहील ते दिस तर मिलो आपले. बाकी तर इकडे पब्लिक आहेच. वेलू भाई
तसं आपल्याला पुढे पुढचे पुढे असंच काय
तारीख तारीख मिल जाएगी है ना, तारीख पे तारीख.
तसा म्हणजे कोणी नांगत नाही ना,
नाही.
नाही.
जसं आपल्याला कन्शेरी ग्रुप कॉल करेलच काही पुढची तारीख काय, हसू नको ना इथे ना इथे बोल ना, इथे ब्लॉगर बनायचं आज का नाही.
तर वेलूकडून दोन शब्द ऐकून घे.
तर कन्शेरी ग्रुप फार नाराज झाले आहे काही.
<laughs> तर दोस्तांनो आपले चला नेक्स्ट टाइम भेटू. हा वाला येत हा लवकरच येत हा. तर मित्र हो आपले कॅन्सलच झाला नाही बाया हो फार वेट आता करत तर ते हो आता लाजल्या तर ते हो जात ना, आम्ही आता घरात जाऊ. तर दोस्तार हो नको इजाज तुम्ही आता आम्ही हो घरात जाऊ ना करत आदो पाणी आला आहे. तर नेक्स्ट टाइम आपले लवकरच येऊ अथ धानवरी काय रे पाडा धानवरी कोटबी पाडेत धानवरी कोटबी पाडा आपले तारीख सरकवण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे.
कोट बी पाडा.
तर आपले मिलू लवकर हाव. आजच्यासाठी एवढांकूच, बाय बाय दोस्तांनो.